नमस्कार, मी जोगळेकर, रोहिणी जोगळेकरचे मिस्टर आणि प्रियांका जोगळेकरचे वडील.
आणि हे आमच्यासाठी राम आहेत. राम जसा कुठल्याही वेळेला असतो तसं हे माझ्यासाठी कधीही असतात.
तर छोटासा अनुभव आहे. तर त्याच्यामध्ये दोन हजार एकोणीसला आम्ही जर्मनीला गेलो होतो. नीरजचं लग्न मे दोन हजार एकोणीस ना, त्याला आम्हाला जर्मनीचा आम्ही पाच सहा महिने आधी सगळं प्रोग्राम फायनलाइज केला होता. तिकडे हायकिंग वीक असतो आणि एक आमच्या ब्रुनो ग्रोनिंग ग्रुपमधले कॉन्फरन्स होती, तर अशा ठिकाणी आम्ही गेलो होतो. तर तिथे आमचे विसे वगैरे सगळे क्लिअर झाले होते. आणि एकवीसला आम्ही पासपोर्ट बदलला, नवीन पासपोर्ट घेतला आम्ही दोन हजार एकवीसमध्ये. आणि बावीसला आम्ही परत सगळेजण नॉर्वेला चाललो होतो. तर नॉर्वेला जाताना विसासाठी पासपोर्टचं सगळं ते आम्ही ॲप्लिकेशन वगैरे सगळं करून घेतलं. आणि तो एजंट म्हणाला की आधीचे जुने पासपोर्ट पण त्याच्याबरोबर तुम्ही सबमिट केले, ज्याच्यात तुमचे विसे आहेत, विसे आलेले आहेत, तर ते जास्ती सोपं जातं पुढचा विसा मिळाला. आमचे मिळाले, प्रियांकाचा काही मिळत नव्हता. माझा आणि हिचा मिळाला, प्रियांकाचा काही मिळत नव्हता. आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला विसाच्या ॲप्लिकेशनला जायचं होतं. तर हिने फोन केला काका मावशींना की प्रियांकाचा पासपोर्ट पूर्वीचा काही मिळत नाही आहे, आणि त्याच्यात ऑस्ट्रेलिया सॉरी ऑस्ट्रिया आणि जर्मनी दोन्हीचे त्यामध्ये पुढचं सोपं झालं असतं काम. तर हिने थोडा विचार करून नंतर सांगितलं की अशा अशा कपाटामध्ये, आणि मला का टेन्शन आलं, कारण घरचं सगळे बँकेचे व्यवहार, सगळे कुठे काय पासबुक काय ठेवली आहेत, पासपोर्ट कोणाचं आहे मी बघतो सगळं, ती काही ते बघत नाही अजिबात. त्यामुळे मला टेन्शन आलं की मी हिचा पासपोर्ट कुठे ठेवला, आपल्याच तर मिळत आहेत, हिचे काय मिळत नाही आहेत प्रियांकाचा. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही ज्या कपाटात शोधताय त्या कपाटात नाही आहे, दुसऱ्या कपाटामध्ये मधल्या कपाटात ठेवलेला आहे. तर ते
मी विसरून गेले.
सांगितल्याप्रमाणे मी पाहिलं आणि मिळाला तो पासपोर्ट. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही अप्लाय केला, आम्हाला सगळ्यांना पहिल्यातून नवीन व्हिसा मिळाला, काही प्रॉब्लेम नाही आला. म्हणजे हा अनुभव आमच्या दृष्टीने मोठा आहे, बाकी सगळ्यांच्या दृष्टीने छोटा असेल.
मी विसरून नाही, मी विसरून मी पण विसरून गेले होते.
झालं होतं ना असं. आणि दुस दुसऱ्या दिवशीच जायचं, त्यामुळे वेळ पण नव्हता अजिबात.
लोखंडी कपाटात.
संध्याकाळी आम्ही शोधले, ट्रॅव्हल एजंटने सांगितलं की आधीचे पण घेऊन जा, त्याचा उपयोग होतो.
हां.
ते बघतात आधी व्हिसा दिलेला आहे, तुम्ही जाऊन आलेत परत, म्हणजे तुम्ही तिकडे थांबणाऱ्या लोकांच्यातले नाही आहे, तुम्ही याल परत, मग पुरता तुम्हाला द्यायला त्यांना काही संकोच वाटत नाही.
हां. हं. मिळणार. नाही, असं स्वामी माझ्याशी बोलतात ह्याचा प्रत्यंतर मलाही असाही माझाच अनुभव सांगते.
पण ते लगेच दहा मिनिटात त्यांचा फोन आला, अशा अशा ठिकाणी ठेवलेला आहे, तुम्ही जिथे शोधताय तिथे नाही.
<laughs>